मालवणमध्ये रात्री 1 वाजता निलेशजींच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या समक्ष ही रोकड पकडली. त्याच्यामध्ये आमच्या मित्रपक्षाचे पदाधिकारी होते, ते पळून गेले आणि त्याच्यानंतर ती गाडी जप्त करण्यात आलेली आहे. त्या गाडीमध्ये जे पैसे होते ते देखील जप्त करण्यात आलेले आहेत. त्या गाडीतले पैसे हे प्रेझेंट करू नयेत, दाखवू नयेत अशा पद्धतीचा दबाव देखील तिथल्या पदाधिकाऱ्यांचा होता. परंतु आज तुमच्या माध्यमातून मला पोलिसांना देखील एक विनंती करायची आहे की आम्ही युतीनं महाराष्ट्रामध्ये काम करतोय, केंद्रामध्ये देखील आपलं सरकार आहे, परंतु एखादी चूक गोष्ट जर घडली असेल तर त्याला पोलिसांनी पाठीशी घालू नये. महाराष्ट्रातलं पोलीस हे स्वाभिमानी पोलीस आहे याची नोंद फक्त पोलिसांनी घ्यावी.
पण मतमोजणी आता 21 डिसेंबरला होणार असल्याचं निर्णय आलेला आहे. काय नेमकं त्या संदर्भात?
हे सगळं आश्चर्यकारक आहे. निवडणुकींचा कार्यक्रम झाल्यानंतर अवैध फॉर्म कोर्टाने अवैध केले, म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचा जो निर्णय आहे तो बदलला नाही, असं असताना देखील काही ठिकाणी निवडणुका या परत लावण्यात आल्या, म्हणजे पुढे ढकलून 20 तारखेला करण्यात आल्या. आता ज्या निवडणुका 75% होत आहेत त्याचा निकाल देखील 21 तारखेला करावा असं कोर्टानं जाहीर केलं. शेवटी कोर्टाचा आदर आहे, निवडणूक आयोगाचा देखील आदर आहे, पण नक्की निवडणूक आयोगाला ह्याच्यातनं काय साध्य करायचं हे निवडणूक आयोगाला माहिती, कशासाठी हे चाललेलं आहे. कारण इतक्या वर्षात ज्या निवडणुका, मी स्वतः 5 निवडणुका लढलोय विधानसभेच्या आणि या 25 वर्षामध्ये अनेक छोट्या मोठ्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आम्ही लढलोय, पण असा निवडणुकीचा प्रसंग हा पहिल्यांदा झालेला आहे. याच्यावर काय करायचं, कायदेशीर बाबी कशा तपासायच्या हे स्वतः माननीय Eknathshinde साहेब ठरवत आहेत. मुख्यमंत्र्यांनी याच्याबद्दल स्वतःची भूमिका स्पष्ट केलेली आहे. हे असं का घडतंय हे मात्र प्रश्नचिन्ह आहे.